माऊली, सीमोल्लंघनाची तयारी. रामकृष्ण हरी. Narayangad, गड आशेचा, गड प्रेरणेचा, गड ऊर्जेचा, गड भक्तीसह शक्तीचा. तर प्रतिवर्षी नारायणगडावर दसऱ्यानिमित्त पंचक्रोशीतील भक्तगण येतच असतात आणि त्यांना गडाचे महंत हरिभक्त परायण श्री शिवाजी बापू महाराज आणि सामाजिक स्तरावर काम करणारी दिग्गज मंडळी हे संबोधन करत असतात. अगदी त्याच पद्धतीनं परंपरेनुसार ह्या वर्षी सुद्धा गडातर्फे दसरा मेळाव्याचे निमंत्रण श्री संघर्ष योद्धा manoj jarange patil यांना देण्यात आलंय आणि पाटलांनी ते निमंत्रण स्वीकारलं सुद्धा. आता पाटील येणार म्हटल्यावर विषयच भारी. सळसळत्या रक्तात ठिणगी आणि नसानसात ज्वालामुखी पेटावी त्याच पद्धतीनं गडाची यंत्रणा असेल, भक्तगण असतील, पंचक्रोशीतील प्रत्येक गाव, गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावं आणि अख्खा Beed जिल्हा तन मन धनानं कामाला लागलाय. गडावर पार्किंग असेल, पाणी पुरवठा असेल, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, वैद्यकीय सुविधा, लांबून येणाऱ्या लोकांसाठी रस्त्यात मुक्कामाची व्यवस्था, या पद्धतीनं तुफान नियोजन चालू आहे.
या जिल्ह्यातल्या बांधवांच्या वतीनं गडाच्या सूचनेप्रमाणे प्रचंड तयारी केली. मी तर ते ऐकून भारावून गेलो आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा हे नियोजन ऐकून भारावून जाणार. व्यवस्था अशी नाही असं नाहीच आहे. जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने येणार आहेत त्यांची पूर्ण व्यवस्था गड, गडाच्या पायथ्याच्या गावं आणि Beed जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली. आता सगळ्याला आनंद आहे किंवा प्रत्येकजण आज वाट बघतोय, आता दसरा कुठल्या कोणत्या दिवशी लवकर येतोय, कसा जवळ येईल असा प्रत्येकजण आता वाट बघायला लागलाय. खूप प्रचंड मोठी व्यवस्था केली आणि अशी अप्रतिम व्यवस्था जी आमच्याकडून तिथं काही काटकसर राहिली होती नसा आंतरवालीच्या कार्यक्रमाच्या वेळेस, इथं ती सगळी भरून निघाली.
तर ऐतिहासिक दिवस चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या रोजी आंतरवली सराटी येथे मराठवाड्यातील मराठ्यांचा समुद्र उसळला होता. एकशे पंच्याहत्तर एकर क्षेत्रावर झालेल्या या सभेला दीड कोटीच्या वर Maratha बांधव एकत्र आला होता. ह्याच विश्वविक्रमी सभेला चौदा तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यावेळेस फक्त मराठवाड्यातील मराठेच आले होते, पण पूर्ण माहिती आणि ती आता असं चित्र आहे की पार नागपूर पासून तिकडे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश सगळीकडून सुनामी येणार आहे. अरे मराठे आवरायलाच तयार नाहीत. तर बालघाटच्या डोंगर रांगेत Beed पासून अवघ्या एकवीस किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र नगद नारायण देवस्थान म्हणजेच Narayangad आहे. हा गड भौगोलिक दृष्टीने फार मोठा, म्हणजे सात किलोमीटर लांब आणि तीन किलोमीटर रुंद एवढा अवाढव्य आणि विस्तीर्ण आहे. गाड्यांची पार्किंगची व्यवस्था सुद्धा गडावरच केलेली आहे आणि त्यासाठी सहाशे पन्नास एकरचा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. तर सभेसाठी किती असेल तर नऊशे ते हजार एकर मध्ये होणाऱ्या या सभेमुळे सगळ्यांचं सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं गणित, अंदाज, आकडेमोड चक बिघडणार आहे.
मग ते महाविकास आघाडी असो का महायुती. एक सामाजिक विचारपीठ राजकारण्याचं कसं दुकान बसवते दाखवूनच देऊ. आपला मेळावा हा कोणासोबत स्पर्धा म्हणून नाही तर, आणि कोणी जर स्पर्धा म्हणतच असेल ना तर करा स्पर्धा, पाहूच. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की हा फक्त मराठ्यांचा नसून गोरगरीब लोकांचा, अठरा पगड जातींचा, मनोज दादांना मानणाऱ्या सर्व वर्गाचा आहे. मग तो मुसलमान का असेना, कारण पहिल्याच मीटिंगमध्ये तब्बल पंचवीस लाख रुपये हे परिसरातील इतर लोकांनी जमा केलेत. अशा या भूतो न भविष्यती होणाऱ्या दसरा मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहा. आपण कुठून येत आहात कमेंटमध्ये सांगा. काही अडचणी असतील तर त्याही विचारा. मेळाव्याचा एक घटक म्हणून नक्कीच तुमची मदत करेल. तर मेळाव्यासाठी येताना विदर्भातून येत असाल तर नांदेड, हिंगोली किंवा जालना गाठा. तिथून Beed, बीडवरून विचारायचं कामच नाही. पुण्याकडून येत असाल तर नगर मार्गे Beed, बीडच्या आतमध्ये जायची गरज नाही, अलीकडूनच फाटा फुटतो. पाथर्डी, खरवंडी, धारवंटा, साक्षाळ पिंपरी आणि मग Narayangad. रत्नागिरी, कोल्हापूरवरून येत असाल तर सातारा, बारामती, जामखेड, लिंबादेवी, नवगण, राजुरी, नंतर बेलोरा आणि बेलोऱ्यावरून Narayangad पोहोचू शकता. लातूर, धाराशिववाल्यांनी Beed मार्गे नवगड, राजुरी, बेलोऱ्यावरून Narayangad असं या. अजून काही अडचण असेल तर बिनधास्त विचारा. विद्यार्थी, कर्मचारी, व्यापारी, शेतकरी प्रत्येकाने यायचं आहे. आजच नियोजन लावा, सर्व कामं आटपून घ्या. नसल आटोपले तर ते राहू द्या, पण या. जागृत देवस्थान आहे, तेथील वातावरण थंड आणि हवेशीर आहे. मनोज दादाचं मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे आणि आपल्याला पुन्हा इतिहास घडवायचा आहे. या मेळाव्यातून दिशा ठरवूया, एकीची, निष्ठेची, धाडसाची, हक्काची मोठ बांधूया. तयारीला लागा, प्रत्येकाला आवाहन करा, सोबत घ्या, गाड्या करा. दसऱ्यापर्यंत प्रत्येकानं सोशल मीडियावर खपाखप नारायणगडच्या पोस्ट करा. वाटल्यास मलाही तुमच्या ग्रुपमध्ये ऍड करा. प्रत्येक मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर मित्रांनो, आज आनंदाचा दिवस. आनंदाचा विषय असा की आज नवरात्रीची पाचवी माळ म्हणजेच ललित पंचमी. आज माझा वाढदिवस तिथीनुसार, म्हणून माझं नाव Trishul. दादांमुळे नेहमीच मला तुमचं प्रेम मिळत आलंय, त्याबद्दल आपला ऋणी आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. माहिती कशी वाटली प्रतिक्रिया द्या. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शिवराय. भेटू नारायणगडावर.